पण त्या अमृत जल योजनेच्या दोऱ्यामध्ये अश्रू नाही, अमृत जल योजनेच्या नळामध्ये पाणी नाही आहे. जर अशाच प्रकारे चंद्रपूर महानगरपालिकेचे अधिकारी आम्हाला वारंवार त्रास देत असतात तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 100% महाविकास आघाडी.
अभी अभी देखो, बोलो. हॅलो. अभी ऑन है ना? हॅलो. आता आता बोला. हॅलो.
महाकाली प्रभाग 12 आणि भिवापूर प्रभाग 14 हनुमान खिडकीच्या मधून हा रस्ता गेलेला आहे. या रस्त्याची वर्दळ खूप आहे. जेव्हा यात्रा भरते मार्च एप्रिल मध्ये, तेव्हा अंचलेश्वर गेट पाशी रस्ता बंद केला जाते, तेव्हा हा जाणारा रस्ता खुला केला जातो आणि हा रस्त्याचा वापर होत असतो. त्याचप्रमाणे या रस्त्यावर चंद्रपूर मधून गोंदियाला जाणारी बेनार स्टेशन ही गाडी, या गाडी जाणे सकाळी 6 वाजतापासून तर सायंकाळपर्यंत लोकांचा वर्दळ सामान्य नागरिकांसाठी, मजुरांसाठी, बल्लारशाला जाण्यासाठी, भावपडला जाणारे अनेक लोकांच्या उपयोगात असणारा रस्ता आहे. या अतिवृष्टी झाल्यामुळे यावर्षी 4 महिने पाऊस पडल्यामुळे 3 महिन्या अगोदर हा पुलिया वाहून गेला. वाहून गेल्यामुळे रहदारीसाठी हा अडचण निर्माण झाली आहे. नागरिक त्रस्त झाली आहे. नदीतून रोज पायी जाऊन ते जाणं येणं करत आहे. एखाद्या वेळेस जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आम्ही या पुलासाठी तात्कालीन आयुक्त डॉक्टर बिपिन पालीवाल, ते तेव्हा आयुक्त होते, त्यांची आम्ही भेट घेतली. ते समक्ष त्या पुलावर आले, त्यांनी पंचनामा केला. संबंधित इंजिनियर लोक आले, त्यांना सांगितलं याचा आपण नवीन पुलिया आणि मोठा पुलिया जो 100 वर्षाकरता टिकेल असा पुलिया आपण बांधला पाहिजे. तसं नियोजन त्यांनी केलं. 4 कोटी 50 लाखाचा प्रस्ताव तयार केला, परंतु ते लंब्या रजेवर गेल्यामुळे आणि त्याची नंतर बदली झाली. त्यामुळे आम्ही माननीय या जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेट घेतली. त्यावेळेला ग्रामीण जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सन्माननीय माजी आमदार सुभाषभाऊ धोटे, त्यासोबत या विधानसभा क्षेत्राचे अधिकृत उमेदवार प्रवीणजी पडव्याकर, माजी नगराध्यक्ष सुंदरदास लोढिया आणि महानगरपालिकेचे विरोधी नेते, सभागृह नेते वसंतराव देशमुख आम्ही भेट घेतली, त्यांनी सांगितलं लवकर प्रस्ताव पाठवा, याला मी मंजुरी देतो. परंतु ते रजेवर गेले, त्यांची बदली झाली. आलेल्या ज्या आमच्या गायकवाडताई, विद्याताई गायकवाड, आयुक्त महानगर चंद्रपूर यांना विनंती केल्या असता यांनी 29/9/2025 ला तो 4.5 कोटीचा प्रस्ताव पाठवला आहे. परंतु अजून पाहतो त्या प्रस्तावाला कोणीही सहकार्य केलं नाही, मंजूर केलं नाही. ती निधी खनिज निधी आहे. आज चंद्रपूर जिल्ह्याला 400 ते 500 कोटी दरवर्षी अशी निधी येते, परंतु जो महत्वाचा रस्ता आहे, जो लोकांउपयोगी रस्ता आहे, तो पुलिया आहे, अशा पुलियाला जाल ढकल करण्याचं काम करत आहे. म्हणून या विधानसभा क्षेत्राचे उमेद आमदार किशोरभाऊ चोरघेंना विनंती आहे, आपण त्वरित या पुलाला निधी उपलब्ध करून द्यावा, नाहीतर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. बरोबर.